जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणे स्वप्न निर्माण झाले असं राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. मोठे काम ज्यांनी केलं ते बहुजनाचे जनक, कष्टकऱ्यांचे दीनदलितांचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपल्या खांद्यावर पेलं मूळ वडिलांच्या नावावर स्वराज्य चालवलं नाही, तर ज्यांनी स्वराज्यांचा भारा आपल्या खांद्यावरती उचलून स्वराज्य मिळवून देण्यासाठी अपार त्यांनी कष्ट केले आणि ज्या स्वराज्यासाठी ज्यांचे नकस नाही ते त्यांचे डोळे सुद्धा, कान सुद्धा, शरीरांचे ज्यांचे तुकडे तुकडे झाले आणि या स्वराज्यासाठी त्यांनी आपला जीव समर्पित केला असे छत्रपती संभाजी महाराज. गतीविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना सूत्र खचले. गतीविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना सूत्र खचले. एवढे एवढे अनर्थ एका अवृद्धेने केले असे क्रांतिज्योती महात्मा ज्योतिबा फुले. या देशामध्ये चूल आणि मूल शिवाय महिलांना कोणता अधिकार नव्हता, पण ज्या मातेनं
हाँ बोल. चालू है कार्यक्रम, एक घंटे में खत्म हो जाएगा.
खरंच एक महिला काय करू शकते, या देशामध्ये एक असं परिवर्तन घडू शकते.
पाँच मिनट फोन करता रिकॉर्डिंग करता फोन करता पाँच मिनट में.
पण जी महिला ज्यावेळेस रस्त्यानं जात असे, बहुजनाच्या लेकरांना, बहुजनाच्या महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळावा, या देशातला सतीपतीचा कायदा बंद व्हावा, या देशातल्या प्रत्येक महिलांना पुरुषांबद्दल पुरुषांसमान अधिकार मिळावा, या महिलेने या देशा या रस्त्याने जाता जाता ज्यांनी शेणे शेण मारून फेकलं, ज्यांना गोटे मारून फेकले, पण त्या महिलेने सहन केलं, अशा क्रांतिज्योती महात्मा ज्योतिबा फुले.
अभी रिकॉर्डिंग पाँच मिनट में फोन करता भैया.
खरंच ज्यांनी ज्यांना शिक्षणाचा अधिकार होता, विहिरीवर पाणी पिण्यास गेले त्याला मारून द्यायचे, पण त्या महापुरुषांनी कोणती माघार न घेता ज्याला वर्गाच्या बाहेर बसून शिकले, पण तरी या भारतीय घटनेचे शिल्पकार झाले, म्हणून ते भारतरत्न नाही तर अवघ्या जगाचे विश्व रत्न झाले, असे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्यांनी ज्यांनी ज्या क्रांतिकारकांनी बलिदान दिले असे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, माता भीमाई, माता रमाई, ज्या ज्या क्रांतिकारकांनी बलिदान दिलं अशा सगळ्या महापुरुषांना मी प्रथमतः मी अभिवादन करतो. कार्यक्रमाला उपस्थित सन्मान्य धर्मेशजी पाटील साहेब, शेलकर सर, शेलकर मॅडम, त्याजीबाई, खरखर ह्या देशात
चालू आहे, या ना. आता चालू झालं, आता चालू झालं.
या देशामध्ये
हो, या ना.
खरोखर हा देश जर कोणाचा आहे तर कोणाच्या मुखातून ज्यावेळेस भाषणात ज्यावेळेस कोणत्याही जाती धर्माचा कोणत्याही पंथ पक्षाचा ज्यावेळेस माणूस ज्यावेळेस भाषण देतो तर कोणी म्हणतो हा देश देशाला युद्धाची नाही तर बुद्धांच्या विचाराची गरज आहे. म्हणून हा संपूर्ण देश, हा संपूर्ण देशच नव्हे तर संपूर्ण जग हा बुद्धांचा आहे. आणि मला तरी असं वाटतं की धर्मेश पाटील साहेबांनी ज्या काही लेण्या ज्या काही शोधून काढल्या, कोणती हिर म्हणते ना, बावलीर बुद्ध लेणी, अशा जर धर्मेश पाटील साहेबाबरोबर जर प्रत्येक माणसाने जर शोधून काढल्या संपूर्ण देशामध्ये तर मला तरी असं वाटतं की हा देश संपूर्ण भारत बौद्धमय झाल्याशिवाय राहणार नाही. मी त्या दिवशी भाषणामध्ये बोलता बोलता बोललो की बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म नाकारला. आपण भाषण देता वेळेस आता महापुरुषांबद्दल काय झालं सरकार सर की छत्रपती शिवाजी महाराज हे मराठ्यांचे, बरोबर आहे? क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले हे माळ्यांचे, गाडगे महाराज हे धोब्यांचे. अरे आपण महापुरुषाला जातीवर वाटून टाकलं, पण आपण महापुरुषांचा आतापर्यंत इतिहासच आपण समजून घेतला नाही. की आपण काय म्हणतो, बाबासाहेब आंबेडकरांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस ला जाहीर घोषणा केली, हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मी कदापि मरणार नाही. म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर काय हे एका जातीसाठी विशिष्ट होते काय, एका जातीसाठी मर्यादित होते काय? म्हणजे बाबासाहेबांनी हिंदू धर्म नाकारला म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हिंदू धर्माच्या विरोधात होते काय? नव्हे. बाबासाहेब आंबेडकराला त्या तिच्यामधली वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था बाबासाहेबाला पटली नाही. अरे अरे गायला भाकर आणि मुंगीला साखर चालते, तर तुम्हाला माणसावर माणसाला स्पर्श झाला तर तुम्हाला चालत नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जाहीर घोषणा केली की तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस ला येवल्याच्या जाहीर सभेमध्ये मी हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. मग आपण का नाही बाबासाहेबांनी हिंदू धर्म नाकारला असं नाही. अरे कोणताच महापुरुष कोणाच्याच जातीविरोधात नव्हते. ज्या छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्या वेळेस जिजामातेने ज्या ज्या वेळेस पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन गेले, संपूर्ण वावर संपूर्ण शेती वसावलेली होती. त्यावेळेस जिजामातेचं लक्ष एका राणाकुमारावर गेलं, सांगितलं ये तू, मालाचं मोर, मराठ्याचं मोर, कुणब्याचं पोर, तेलाचं पोर, सगळे मुलं धावत आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं या सगळ्या जाती धर्माच्या मुलांना सोबतच घेऊन तुला स्वराज्य मिळवून द्यायचं आहे. म्हणून क्रांत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वराज्याची स्थापना मिळवून दिली. म्हणून महापुरुषांचा इतिहास समज समजत असताना, कोणत्या संत महापुरुषांचा इतिहास समजत असताना आपण हा इतिहास जातीवर नाही तर मानवी जीवनावर आधारित आहे. बाबासाहेबांचा जो काही लढा होता, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा होता, जो क्रांतिज्योती महात्मा ज्योतिबा फुलेंचा लढा होता, तो लढा मानवी जीवना जीवनासाठी होता. माणसाला माणूस पणाने अधिकार मिळावे, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा म्हणून याने झोपलेला जो समाज होता, झोपलेला समाज होता, झोपलेला समाज जागा करण्याचं काम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. क्रांतिज्योती महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. एक उदाहरण तुम्हाला सांगतो की बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करत होते आणि मिस्टर जिना असे काही चार पाच लोक आले, प्रत्येकाकडे गेले, सगळे झोपून दिसले. बाबासाहेबांना प्रश्न विचारला, का हो ते झोपून आहे, तुम्ही का जागे आहेत, तुम्ही अभ्यास करत आहात? तर बाबासाहेब आंबेडकरांचं एकच उत्तर होतं, म्हणून त्याचा समाज जागा आहे म्हणून ते झोपे आहे, माझा समाज झोपलेला आहे म्हणून मी म्हणून मी माझ्या समाजासाठी मी जागा आहो. अरे बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या तीन लेकरं मरण पावले, पाच लेकरं बाबासाहेब आंबेडकरांना होती, रमेश, इंदू, राजरत्न, यशवंत, असे बाबासाहेब आंबेडकरांचे ती लेकरं मातीमध्ये गेलो. राजरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा मुलगा मरण पावला, पण स्वतःचा स्वतःच्या मुलासाठी माहितीसाठी कपडा सुद्धा मिळाला नाही. एवढी गरिबी बाबासाहेबांनी गरिबी बाबासाहेबांनी सोसली. हे कशा करता, हे कशा करता आपण बाबासाहेबांवर का बरोबर कष्ट केले होते? अरे बाबासाहेबांनी जर विचार केला असता तर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला सांगतो, अनिल अंबानी अनिल अंबानी काय त्याच्यावरचा सुद्धा जगविख्यात उद्योगपती झाले असते. पण बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही देशासाठी समाजासाठी आपला प्राण खर्चित केलेला आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपण हे कधीच समजून घेतलेलं नाही, महापुरुषांचा इतिहास आपण कधीच समजून घेतला नाही. आता कालांतराने जर आपण पाहिलं, आता सर तुम्हाला सांगतो की वाचन संस्कृतीकडे आता मुलांचं दुर्लक्ष होत चाललेलं आहे, मोबाईल संस्कृती आली आणि फरक काय होत चाललेला आहे की वाचन संस्कृती जी आहे ते वाचन संस्कृतीकडे दुर्लक्ष होत चाललं आणि मोबाईल संस्कृती आली. म्हणजे आपले जर मुलगा जर मोबाईल पाहत असेल, मुलगी जर मोबाईल पाहत असेल तर वा म्हणते माझा मुलगा मोबाईल पाहून राहिला, माझा मोबाईल पाहा म्हणते, मोबाईल समजते. कधी अरे कधी आपल्या मुलाच्या हाती कधी बाबासाहेबांचं पुस्तक द्या, कधी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बाब इतिहास वाचायला लावा, कधी क्रांतिज्योती महापुरुष क्रांतिज्योती महात्मा ज्योतिबा फुलेंचा इतिहास तुम्ही वाचायला लावायला पाहिजे. आज कोणीकडे वाटचाल होत चालली या महाराष्ट्राची? मुलगा बापाचा ऐकत नाही, बरोबर आहे? मुलगा प्रॉपर्टीसाठी बापाचा मर्डर करतो आहे. खरंच ना, आपण महापुरुषांचा फक्त इतिहास सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजची जी जर जयंती आली, एकोणीस फेब्रुवारीला जर जयंती साजरी केली तर फक्त काय नाही, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चौदा एप्रिल आली की बाबासाहेब आंबेडकर की जय. फक्त एवढा चालतो, बारा महिने आपण गुपचाप बसतो. पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्त्रियांना आपले अधिकार मिळाले, ज्या महिलेला जर डोळे वटावून जरी पाहिलं तर हात कलम केला जात होते, पण आता त्याच महाराष्ट्रामध्ये जर एखादी चालती महिला जर असेल त्याच्यावर बलात्कार होते. बलात्काराचे प्रकरण महाराष्ट्रामध्ये वाढत चालले आहे. असं वाटते की कुठं चालले माझा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र संत महापुरुषांचा आहे, हा महाराष्ट्र संत तुकाराम महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र संत नामदेव महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र वंदना गाडगे महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र वंदना राष्ट्र संत तुकडोजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. म्हणून आपल्याकडे जास्त वेळ नाही. खरं तर मी तुम्हाला क्षमा मागतो की मी बराच लांब बोलत चाललेलो आहो. म्हणून मी सांगतो की या जगाला या जगाला या देशाला रक्तरंजित क्रांती नको, आता विचाराची क्रांती पाहिजे. या देशाला रक्तरंजित क्रांती नको, आता विचाराची क्रांती पाहिजे. या देशाला युद्ध नको, आता बुद्ध फुले शाहू आंबेडकरांचे विचार पाहिजे. आता बुद्ध फुले शाहू आंबेडकरांचे विचार पाहिजे. इथं मला आपण बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. इथे.